Kamal kitchen and D I वायमध्ये आपलं स्वागत आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. चला तर आपण आता नवीन रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि पाऊण वाटी दही घेतलं आहे. आता हे मिक्स मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यामध्येच मी रवा घातला आहे आणि दहीसुद्धा आणि चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि वाटण्यासाठी थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आपल्याला याचं छान बॅटर बनवायचं आहे. आता हे मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण चटणी बनवून घ्यायची आहे. अशीच कन्सिस्टन्सी असायला हवी. एवढंच बॅटर आपल्याला पातळ हवं आहे. आता आपण चटणी बनवून घेऊ. मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, तीन मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं. यामध्ये आपण मोहरी, जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी घालून घेतोय. आपली चटणी बनवून तयार आहे. या चटणीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर ॲड करायची आहे. दहा ते पंधरा मिनटं हे बॅटर मी रेस्ट करायला ठेवलं होतं. आता आपण याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. पॅन गरम करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पॅन गरम होतो. बॅटर छान आपल्याला गोलाकारामध्ये पॅनवर टाकायचं आहे. गोलाकारात फिरवून घ्यायचं. थोडंसं जाडसरच आपल्याला बनवायचं आहे. थोड्या वेळ आपण असंच होऊ देऊ. गोल आकारात आपण बॅटर टाकून घेतलं. दोन तीन मिनटं आपण असंच होऊ द्यायचं मंद आचेवर. खालच्या साईडनं छान भाजून झालं की आपल्याला पालथं करून घ्यायचं आहे. वरच्या साईडनं सुद्धा आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता आपण हे उलटून घ्यायचं आहे. छान खालच्या साईडनं छान भाजून झालं की आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. व्यवस्थित खालच्या साईडनं भाजून घेऊ. मुलांच्या टिफिनला द्यायलासुद्धा छान आहे. मुलं आवडीने खातात. आंबोळी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. Thanks for watching.